नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, लाईव्ह लोकेशनवरून व्हिडिओ शूट करतोय. तर मंडळी, आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने मानगाव या ठिकाणी कार्यक्रमाला आलो होतं. तर आता कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि सर्वात प्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मंडळी, कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि रस्त्यातच आम्हाला पाळी मंदिर म्हणजे बल्लालेश्वरचं मंदिर लागतो. तर म्हटलं चला, पूर्ण फॅमिली आलो आहे या ठिकाणी, तर म्हटलं मंदिराचं दर्शनसुद्धा घेऊया. त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आहे सध्या कोकणात गावी मानगाव म्हणजे पालीला आता आहे, तर लाईव्ह ठिकाणून शूट करतो आहे. तर बघा, आता थोड्याच वेळात आम्ही पाली या म्हणजे मंदिराच्या या ठिकाणी जाणार आहोत. तर म्हटलं रस्त्यालाच लागत आहे, मुंबईच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर म्हटलं चला आज मंदिराचं म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन जाऊया. तर त्यानिमित्ताने या ठिकाणी थांबलोय. तर लाईव्ह लोकेशन व्हिडिओ शूट करतोय. तर बघूया आपण, पण तोपर्यंत तुम्हाला रस्त्यामध्ये जे जे स्पॉट लागते त्यांचं नजारा दाखवतो. चिन्मय, हा बघ धबधबा. चिन्मय, पोवायचं आहे काय तुला? मग?
मी पण गेलो.
कुणाला तुला? पाऊ आहे बाहेर, पाऊ आहे, भरपूर आहे पाऊ. बघ, पाऊ आहे. घे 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 घे, पाऊ आहे. चला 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 चला.
तर मंडळी बघा, कार्यक्रमासाठी आम्ही गावी आलो होतो. तर कार्यक्रम वगैरे आता झालेला आहे. तर आता मुंबईला निघण्याचा आमचा परतीचा प्रवास आहे. तर त्याच परतीच्या प्रवासामध्ये पाली या ठिकाणी बल्लेश्वर गणपतीचं मंदिर लागतो. तर म्हटलं चला, त्यानिमित्ताने आपण मंदिरातील गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन जाऊ. तर फॅमिली आम्ही सगळं त्या दिशेने निघालो. तर गाडीचा हा आपला प्रवास करताना तुम्हाला हा म्हणजे अतिशय पाऊस आहे आणि या ठिकाणी आलो तर पाऊस एवढा आहे की पाऊस आज दिवसभर थांबलेला नाही. तर बघा पावसाचं वातावरण कसं आहे ह्या बाजूला. तर आपण सुरुवातीला हेच बघू, त्याच्यानंतर मंदिरात गेल्यानंतर आपण तिथलं दर्शनसुद्धा घेणार आहोत. तर बघा रोड अतिशय म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू आहे.
बघा, अजूनपर्यंत पाऊस सुटलेला आहे आणि आम्ही सकाळी जसं मुंबईवरून निघालो तिथपासून पावसाने जी सुरुवात केली आहे ते अजूनपर्यंत आहे. आणि त्या साईडला नदीसुद्धा अतिशय म्हणजे बघा कशी फुल झालेली आहे. एवढा पाऊस आज गावी पडतोय. आणि हिरवलसुद्धा आणि ढगसुद्धा, वातावरण अतिशय कोकणात आल्यासारखं आता वाटतंय खरं तर. तर मंडळी बघा, आम्ही पाली बल्लाळेश्वर मंदिर या ठिकाणी पोचलेलो आहोत. गाडी आम्ही याच ठिकाणी पार्किंग केली आणि आता आपण आहोत महादरवाजा, म्हणजे जिथे आपण एंट्री मारू शकतो. तर हे आहे बोर्ड आहे दरवाजाचं आणि इथून प्रवेशद्वार आहे आणि पाऊस सुरू आहे बाहेर बघा. आणि आपल्याला सुरुवातीलाच काय लागतं तर बघा, आम्ही आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये प्रवेश करत आहोत. तर मंडळी बघा, आजूबाजूला तुम्हाला परिसर दिसत असेल की म्हणजे हारांची दुकानं आहेत, म्हणजे कटलरी वगैरे अशी दुकानं दिसतात आपल्याला या ठिकाणी. पुढे पुढे जाऊया. तर बघा, प्रसादीची सुद्धा दुकानं आहेत या परिसरात. आम्ही या ठिकाणी पहिल्यांदाच आलो आहे पूर्ण फॅमिली. म्हणजे रस्त्याला जाताना म्हटलं दर्शन घेण्यासारखं आहे तर म्हटलं चला दर्शन घेऊनच जाऊ. संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत तर आम्ही या ठिकाणी पोचलो आहे. आणि बघा, पेढ्यांची दुकानं वगैरे अशी आहेत आणि आज रविवारचा दिवस आणि गर्दीसुद्धा त्या तशीच आहे. बघा, या आजूबाजूला दुकान आहे, या ठिकाणाहून म्हणजे हार वगैरे आपण घेऊन जाऊ शकतो आत दर्शन करण्यासाठी. या बाजूला बाईक पार्किंग दिलेली आहे, पण आम्ही गाडी रोडच्या त्या बाजूला लावली पार्किंगमध्ये. बघा, इथं प्रसादालय लिहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे प्रवेशद्वार आणि समोर दिसतं ते आपल्याला मंदिर, श्री बल्लाश्वर देवस्थान असं लिहिलेलं आहे बोर्डवर. आणि हे समोर दिसतं ते मंदिर. मी पण आता या ठिकाणी पहिल्यांदाच जातोय.
आम्ही या ठिकाणाहून सर्वांनी चपला वगैरे काढून एक नारळ आणि फुलाचं ताट वगैरे या ठिकाणाहून दर्शनासाठी घेण्यासाठी घेतलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे दर्शन घेण्यासाठी. आणि पाऊस बघा मंडळी, जोरदार पाऊस आहे, म्हणजे अतिशय थांबण्याचं नाव नाही घेत एवढा पाऊस आहे. आणि हे आपल्याला मंदिर दिसतंय पूर्ण, बघा कसं प्राचीनकालीन हे मंदिर आहे. अष्टविनायकमधील एक हे मंदिर आहे. तर आम्ही आता बघा, ही तुम्हाला मंदिराची ह्या बाजूची दिसते बाजू. मला काय एवढं माहिती नसल्यामुळं मी फक्त जे दिसतंय तेच तुम्हाला माहिती सांगू शकतो. आणि या इथून भक्तांना जाण्यासाठी रस्ता आहे आतमध्ये. तर बघा, आमची इथून एंट्री झाली. बघा, हे मंदिराची ही बाजू आहे आणि इथून आम्ही प्रवेश केला. बघा, आत जाण्याचा मार्गसुद्धा लिहिलेला आहे, एंट्री द्वार आहे. तर आपण इथून आता प्रवेश करतोय. तर चला मंडळी, बघूया. तर आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि हा मंदिराचा मला वाटतं पूर्ण परिसर आहे. मंडळी बघा, हा मंदिराचा बाहेरचा आहे, तलावाच्या समोरची बाजू आहे ही. मंडळी, आतमध्ये आल्यानंतर इथे म्हणजे मंदिराची जी मूर्ती आहे, मेन मुख्य मूर्ती आहे, तिला म्हणजे फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास बंदी आहे. त्याच्यामुळं तिथलं काही मी दाखवू शकलो नाही. त्याच्यामुळं डायरेक्ट बाहेर आल्यानंतर मग इथून प्रवेश करतोय की जेणेकरून मंदिराच्या आतला परिसर जो आहे, जिथं भक्त बसू शकतात, म्हणजे जिथून बाहेरून दर्शन घेऊ शकतो, तिथपर्यंत आपण शूटिंग, व्हिडिओ शूटिंग, फोटो वगैरे करू शकतो. परंतु आज जे मुख्य मूर्ती आहे त्यामध्ये आपण जाऊन कोणतेही व्हिडिओ किंवा फोटो काढू शकत नाही. इथे आल्यानंतर माहिती पडलं, त्याच्यामुळे आतला व्हिडिओ काय दाखवू शकत नाही. परंतु हा जो बसण्याचा निवासस्थान आहे, म्हणजे इथे भक्त येऊन म्हणजे साधना वगैरे करू शकतात, तो परिसर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा कशा प्रकारे इथे समोरच आहे अभय बल्लाळेश्वर गणपती बाप्पांची मूर्ती आहे, पण आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास बंदी आहे. तर आपल्याला LEDच्या स्क्रीनवर दिसू शकतं. तर बघा, इथे हे सगळं परिसर आहे. इथे लोक बसलेली सुद्धा आहेत, म्हणजे साधना आराधना करण्यासाठी बाप्पाचे दर्शन वगैरे घेऊ शकतात. आणि अतिशय मंदिर बघा प्राचीन आहे. या ठिकाणी पूर्ण फोटो वगैरे लावलेले आहेत देवदेवतांचे. ते म्हणजे अष्टविनायकाचे जे गणपती बाप्पा आहेत त्या 8 ह्या ठिकाणी फोटो लावलेले आहेत. ते बघा, प्रत्येक लाकडाच्या प्लेअरवर तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. त्याच्यानंतर बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे आणि ह्या बाजूला म्हणजे बघा, म्हणजे आरती जे आहे गणपती शीर्षक ते या ठिकाणी म्हणजे गणपती नमः वगैरे ह्या ठिकाणी म्हणजे अतिशय चांगल्या बोर्डवर लावलेलं आहे. त्याच्यानंतर ही बाहेरची बाजू, तर इथून दर्शन घेतल्यानंतर म्हणजे बाहेर पडण्याची ही जागा आहे. त्यानंतर आपण डाव्या बाजूला गेलो म्हणजे आपल्या हाताच्या, तर आपल्याला इकडे तलाव आहे, तलाव. तर तो तलाव मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आणि एकदम अतिशय हे प्राचीन मंदिर आहे. इथं आल्यानंतर मला माहिती पडलं, कारण का आमचं पण अचानक येणं झालं या ठिकाणी, आमचं प्लॅनमध्ये नव्हतं, कारण का आम्ही कार्यक्रमासाठी आलो होतो आणि जाताना हा रस्त्याला लागतो म्हणून आम्ही इथून म्हटलं चला अष्टविनायकमधलं एक मंदिर आहे, तर म्हटलं चला आपण दर्शनसुद्धा घेऊ. तर ही आहे मंदिराची समोरची बाजू, म्हणजे समोरच्या बाजूला तलाव आहे आणि पाऊस जास्त पडतोय तर तलावसुद्धा तुडुंब भरलेला आहे बघा व्यवस्थित. आणखीन मी वेगळ्या प्रकारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या बाजूने. तर बघा पाऊस भरपूर आहे बघा, हा आहे पूर्ण मंदिराचा परिसर आणि हा बघा मंदिराचा परिसर तुम्हाला ह्या बाजूने मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगदी प्राचीनकालीन हे मंदिर आहे दगडाचं पूर्ण, आणि बाकीचं कदाचित हे सगळं स्ट्रक्चर आत्ता करण्यात आलं असावं, मला याच्याबद्दल माहिती नाही, परंतु जी माहिती मला दिसते ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय मंडळी. तर बघा हे आहे बल्लाळेश्वर मंदिर. आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे या ठिकाणी. पूर्ण कुटुंब आम्ही या ठिकाणी आलो होतो, म्हणजे पटकन झटकन दर्शन झालं, कारण का संध्याकाळच्या टायमाला आलो होतो आणि पाऊससुद्धा खूप आहे. तर मंडळी जास्त व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, कारण का पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळं मंदिराचं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आम्ही इथून निघालो. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी अचानक आलो त्यामुळं दर्शन घेतलं, तर म्हटलं चला एक व्हिडिओ बनवू. तर चला मंडळी थांब.